नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 खूप शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला होता. शेतकऱ्यांना लोकलाईजच्या माध्यमातून पिकविमा त्यांच्या खात्यावर पडलेलाच आहे. त्याच्यानंतर मिड टर्मचा तर विषय नव्हता आपल्यात. त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टचा क्लेम भरपूर शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचे क्लेम केलेत आणि काही जिल्ह्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट रकमेचं वाटप हे पूर्ण झालेलं आहे, म्हणजे संपूर्ण झालेलं नाही आहे, अजून 4-5% वाटप अजून राहिलेलं आहे. ज्या जिल्ह्यामध्ये पोस्ट हार्वेस्टचं वाटप झालेलं आहे ते संपूर्ण झालेलं नाही आहे आणि 4-5% वाटप थोडं राहिलेलं आहे. पण यामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आहे, खूप शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टच्या क्लेम केलेत, क्लेमचा डॉकेट IDही त्यांच्याकडे आहे, परंतु त्यांना रक्कम मिळाली नाही, त्यांना पोस्ट हार्वेस्टचा पिकविमा मिळालेला नाही. तो पोस्ट हार्वेस्टचा पिकविमा त्यांना का मिळालेला नाही याबाबतची अपडेट या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाची बाब म्हणजे खूप शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करताना कोणत्या शेतकऱ्याचे पैसे आले नाहीत, कोणत्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला व कोणत्या शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टचे पैसे आलेले नाहीत हे यावरून स्पष्ट होईल तुम्हाला. पोस्ट हार्वेस्टचे पैशाचं वाटप ज्या ज्या जिल्ह्यामध्ये निधी मंजूर झालेला आहे पोस्ट हार्वेस्टचा, त्या त्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 80-90% वाटप पूर्ण झाले, परंतु अजूनही कोणत्या जिल्ह्यामध्ये 4-5% राहिले, कोणत्या जिल्ह्यात 2-3% किंवा कोणत्या जिल्ह्यात 10-20% राहिलेला असेल. परंतु पोस्ट हार्वेस्टची रक्कम ही स्टेटसमध्ये दाखवायला सुरुवात झाली आहे. ज्यांचं पोस्ट हार्वेस्टचा क्लेम मंजूर करण्यात आला आहे त्यांचा पोस्ट हार्वेस्टच्या रकमा दाखवल्या गेलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या पडलेल्या आहेत. परंतु काही शेतकऱ्यांनी कमेंट असे केले की आम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला आहे, त्या क्लेमचा पंचनामा पण झालेला आहे, परंतु स्टेटसमध्ये वेगळंच दाखवते, स्टेटसमध्ये नुकसानीची टक्केवारी दाखवत आहे, परंतु त्याच्यापुढे यील्ड बेस दाखवत आहे. हे कोणत्या शेतकऱ्यांना होतं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना दाखवते? तर शेतकरी मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टचा क्लेम हा खरीप हंगाम 2024चंच आपण उदाहरण घेऊ. त्यावेळेस 1 ऑक्टोबरपासून ते 15 ऑक्टोबरपर्यंत पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करता येतो.
कारण 1 ऑक्टोबरपासून काढणी पश्चात क्लेम करण्यासाठी परवानगी होती, त्याप्रमाणे आदेश पण त्यावेळेस आलेले होते. परंतु 1 तारखेपासून 10, 11, 12, 15पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता त्या शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टच्या रकमा पिकविमा स्टेटसमध्ये दाखवल्या गेल्या आणि त्या रकमा शेतकऱ्यांना वितरितही करण्यात आलेल्या आहेत. अजून काही शेतकऱ्यांची रक्कम जरी दाखवत असेल आणि ती वितरित जर झालेली नसेल तर तो वैयक्तिक प्रॉब्लेम असेल किंवा विमा कंपनीच्या बजेटचा प्रॉब्लेम असेल, तेही पैसे येऊन जातील. परंतु 15 ऑक्टोबरच्या नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळालेली नाही आहे. खूप म्हणजे अशी उदाहरणं मला कमेंट करून सांगितले की या तारखेला मी क्लेम केला होता, 16 तारखेला, काही जणांनी 19 तारखेला क्लेम केला होता, परंतु त्यांनी जेव्हा स्टेटस चेक केलं तर त्या स्टेटसमध्ये नुकसानीची टक्केवारी 80-90% दिसते आहे, परंतु रक्कम दिसत नाही, UTR number दिसत नाही किंवा अमाऊंटही दिसत नाही. ज्या शेतकऱ्यांनी 15 ऑक्टोबरच्या नंतर पोस्ट हार्वेस्टच्या तक्रारी केलेल्या आहेत विमा कंपनीला, जास्तीत जास्त त्याच शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळाली नाही. कारण विमा कंपनी फक्त 15 ऑक्टोबरपर्यंतच पोस्ट हार्वेस्टच्या तक्रारी ग्राह्य धरलेली आहे, असं सध्याचं चित्र आहे खरीप हंगाम 2024चं. त्यामुळं आपण जरी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला असला, डॉकेट ID तुमच्याकडे असला, स्टेटस जरी दिसत असलं पोस्ट हार्वेस्टचं, परंतु त्यापुढे जरी यील्ड बी दिसत असेल किंवा रक्कम दिसत नसेल, UTR number जरी दिसत नसेल, तर तुम्ही समजून द्या की 15 ऑक्टोबरपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2024मध्ये क्लेम केले होते पोस्ट हार्वेस्टचे, त्या शेतकऱ्यांना हे पैसे पडलेले आहेत. परंतु 15च्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला आहे पोस्ट हार्वेस्टचा, 15 ऑक्टोबर 2024च्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे पोस्ट हार्वेस्टचा, त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या रकमा पडलेल्या नाहीत. त्यामुळं विमा कंपनीची गाईडलाईन्स होती की 15 तारखेपर्यंत त्यांच्या हिशोबानं सोयाबीन निघून जातात 15 ऑक्टोबरपर्यंत. त्यामुळे त्याच्यानंतरचा क्लेम हा तुमचा वैयक्तिक क्लेम असला तरी त्याची ती विमा कंपनीचे संरक्षित दिवस असतात ते 15 ऑक्टोबरपर्यंत होते असं निदर्शनास आले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळालेली नाही त्या शेतकऱ्यांना आता याच्यापुढे काय करता येईल, तर काहीच करता येणार नाही. जर यील्ड बेसच्या माध्यमातून तुम्हाला जर पीक विमा देण्याच्या कंपनीने जर तयारी दर्शवली, यील्ड बेसच्या माध्यमातून जर विमा कंपनीनं राज्य शासनाला अजून बजेटची मागणी केली तर तुम्हाला यील्ड बेसच्या माध्यमातून ते पैसे मिळू शकतात. परंतु पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून 15 ऑक्टोबरनंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांची पोस्ट हार्वेस्टची रक्कम काही शेतकऱ्यांना पडलेली नाही. काही शेतकऱ्यांना पडली असेल. उदाहरणादाखल मला मिळालेल्या माहितीनुसार तर 15 ऑक्टोबरच्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत पोस्ट हार्वेस्टचे त्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत.
आता त्यांच्या पुढे जर यील्ड बेस दाखवत असेल, तुमचा क्लेम मंजूर दाखवत असेल, तर त्या यील्ड बेसच्या माध्यमातून तुम्हाला एखाद्या वेळेस पैसे मिळू शकतात. परंतु सध्या तरी पोस्ट हार्वेस्ट 15 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांचे पडलेले आहेत. त्यामुळे जे शेतकरी निराश झालेत पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करून आणि त्यांना जर रक्कम मिळाली नसली तर तुम्ही एखाद्या वेळेस यील्ड बेसच्या माध्यमातून जेव्हा विमा कंपनी राज्य शासनाला अजून एकदा विमा कंपनीचा हप्ता मागू शकते आणि जर विमा कंपनीचा हप्ता जर अजून एक टप्पा जर राज्य शासनाने दिला तर त्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळू शकतात. तरी पण तुम्ही स्टेटस चेक करत राहा. स्टेटस अपडेट एखाद्या वेळेस झालं तर होऊनही जाईल, कारण पूर्ण वाटप तर झालेलं नाही, काही जिल्ह्यामध्ये अजून वाटप आहे. परंतु जास्तीत जास्त क्लेम ही पोस्ट हार्वेस्टचे 15 ऑक्टोबरच्या आतच घेतलेले आहेत. त्याच्यानंतरचे क्लेम हे काही जिल्ह्यामध्ये ग्राह्य धरले गेलेले नाहीत. त्यामुळं अजूनही तुमच्या जरी आशा असेल तर स्टेटस चेक करत एखाद्या वेळेस यील्ड बेसच्या माध्यमातून ते पैसे मिळू शकतात, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. परंतु विमा कंपनीने जर राज्य शासनाला बजेटची मागणी नाही केली तर एखाद्या वेळेस ते पैसे मिळू शकणार नाही. त्यामुळं खूप कन्फ्यूज होते शेतकरी की आम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला आहे, पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून क्लेम करून आम्हाला डॉकेट ID आलेला आहे, आमचा एखाद्या वेळेस पंचनामा जरी झालेला असला तरी आम्हाला पीक विमा मिळाला नाही पोस्ट हार्वेस्टचा, अशा काही जणांच्या कमेंट होत्या. कारण तिथे UTR number 0 दाखवत आहे, परत क्लेम पोस्ट हार्वेस्ट दाखवत आहे आणि नुकसानीची टक्केवारी 60, 70, 80% असं दाखवते, असे काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या. परंतु तिथे आता आम्हाला रक्कम मिळालेली नाही, रक्कम पण दाखवलेली नाही, तर आम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करूनही आम्हाला विमा कंपनीनं पैसे दिलेले नाही, तर त्याचं कारण हे मुख्य कारण हे होतं. त्यामुळे जे खूप शेतकरी कमेंट करत होते की आम्ही पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करूनही आम्हाला पैसे मिळाले नाहीत. आणि योग्यरित्या ज्यांनी 15 ऑक्टोबरच्या आत केलेले आहेत क्लेम, त्यांचे जर अजून काही शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टचे पैसे आलेले नसतील तर लवकरात लवकर तेही पैसे विमा कंपनीकडून वितरित करण्यात येतील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील ते सबस्क्राईब केल्यानंतर. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.